नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सर्व? मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर दीप अमावस्या म्हणजे नेमकं काय, त्याची कथा, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आषाढ दीप अमावस्येला आषाढ अमावस्या असेही म्हणतात. आषाढ अमावस्येनंतर श्रावण महिना चालू होतो. तर आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्यांची अमावस्या. घरातील दिव्यांना दूध पाण्याने धुवून स्वच्छ करावेत. पाटावर वस्त्र घालून त्यावर हे दीप ठेवून प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी. या दिवसापासून पत्रीचे महत्त्व सुरू होते. आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्याची पूजा करावी. गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. आपल्या घरातील मुलांचे औक्षण करावे. वंशाचा दिवा असतो ना, म्हणून. आता मुलगा मुलगी हा भेद करत नाही, त्यामुळे आपल्या दिव्याचे किंवा पंतीचे नक्की औक्षण करावे. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही अर्पण करून प्रार्थना करावी. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरातले दिवे घासून पुसून एकत्र मांडतात. त्याच्याभोवती रांगोळ्या घालतात व ते दिवे प्रज्वलित करून त्याची पूजा केली जाते. पूजेमध्ये पंचपक्वान्नांचा महानैवेद्य दाखवला जातो. त्यावेळी पुढील मंत्राने दिव्याची प्रार्थना करतात. ती प्रार्थना अशी: दीप सूर्याग्निरूपस्त्वं तेजसाम तेज उत्तमं गृहाण मत्कृत्वां पूजां सर्वकामप्रदो भव. त्याचाच अर्थ असा, हे दीपदेवते, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. आणि आता पुढे ऐकूया कहाणी आषाढ अमावस्येची. तर तामिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवलं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्या. पुढे गौरीला तिने तीन मुली व विनीतला तीन मुले झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीतचे दैव फिरल्याने तो दरिद्री झाला. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या दोन मुलींची लग्न श्रीमंताच्या घरात केली. नंतर सगुणेचा विचार करू लागली. गौरीने आईने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरवले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरिबीतच संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला. सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच टाकून उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने राजाला नेऊन दिले. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे तर माग असे सांगितले.
सगुणीने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नये असा हुकूम काढा. राजाने तसे केले. मग शुक्रवारी सगुणीने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना व पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या सवाष्ण बाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणीच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्य खूप झाले. राज्यातले लोक सगुणीला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगितली आहे. परंतु आपल्या लोकांनी तिला गटारी करून टाकले. आता याला काय म्हणावे तुम्हीच सांगा. तर कशी वाटली ही छोटीशी माहिती? जर आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त खा, स्वामी नाम घेत रहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.